आणि मी ऑलरेडी काही मुलं दत्तक घेतलेली आहेत.
हं.
तर आत्ता एक खिरोडा पुलावर एक अपघात झाला होता शेगावजवळ एक 14-15 वर्षापूर्वी.
हं.
एक बस कोसळली होती, त्याच्यामध्ये 19-20 लोक वारले होते. तर मी सगळ्यांच्या घरी भेटायला गेलो आणि त्या दरम्यान एका कुटुंबात गेलो मच्छिंद्रखेड गावामध्ये, तर एक दाम्पत्य त्याच्यामध्ये वारलेलं होतं आणि त्यांची छोटी छोटी मुलं होती. एक मुलगी होती, दुसरी मुलगी होती, एक छोटं बाळ होतं आणि ते म्हणजे अगदीच लहान लहान होते.
हं.
आणि एक आजी होती बेडवर पडलेली. ते गावकरी मला म्हटले यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे.
हं.
माझ्या डोळ्यात पाणी आलं आणि मी क्षणाचाही विलंब न करता म्हटलं की मी यांचा बाप व्हायला तयार आहे आयुष्यभरासाठी. तर गावकऱ्यांनी एवढ्या दुःखात टाळ्या वाजवल्या.
हं.
मग मी त्या तिन्ही मुलांचा सगळा सांभाळ करतो.
हं.
तेच आम्हालाच आई बाबा म्हणतात, ते मम्मी पप्पा म्हणतात.
हं.
आता त्यातली जी मोठी मुलगी आहे माझी वैष्णवी, ती मी दत्तक घेतली तेव्हा पहिलीला होती.
हं.
आता ती इंजिनिअरिंगच्या दुसऱ्या वर्षाला आहे.
अरे वाह!
Walchand engineering college of Sangli, ITला शिकते.
हं. हं.
पुढच्या वर्षी तिची प्लेसमेंट होईल कुठेतरी, डिग्री झाली की तिला चांगला जॉब मिळेल.
अरे वाह!
तिची एक बहीण आहे दुसरी, श्रेया नावाची, ती पण शिकते आहे, 12वीला आहे सध्या यावर्षी अकोल्याला.
हं. हं.
आणि भाऊ फर्स्ट इयरला आहे तिचा.
हं.
आणि ऑलरेडी दुसरे दोन मुलं आहेत, त्यातला एक मी घेतलेला होता शिक्षणासाठी होता पहिला. आता हे तर यांचं तर मी सगळंच करतो, पण शिक्षणासाठी जो घेतला तो इंजिनिअरिंग झाला.
हं.
आणि एक UPSCची प्रिपरेशन करतोय अजून, त्यालाही आपण मदत करतो. तर हे काय आपण कुठे सांगायचं काम नाही, हे आत्मिक आनंदासाठी काम करतो आपण.
हं.
आणि मला या सगळ्या कामातून ऊर्जा मिळते, आनंद मिळतो, म्हणून मी हे सगळं करतो.